नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? चॅम्पियन्स ट्रॉफीविषयी ब्लॉग करत असताना मी तुम्हाला म्हणलं होतं की पुढचा ब्लॉग हा नक्की बॉर्डर गावस्कर ट्रॉफी म्हणजे भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सिरीजविषयी मी करेन, परंतु तुमची परवानगी घेतो आणि त्याच्या अगोदर एक वेगळा ब्लॉग मी तुमच्यासाठी सादर करतो, कारण थोडंसं इमोशनल व्हायला झालेलं आहे आणि त्याचं कारण एकदम चांगलं आहे, वाईट काही नाही आहे, चांगलं अशा करता आहे की रफेल नादालबद्दल बोलायची गरज आहे, टेनिसबद्दल बोलायची गरज आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की राफेल नदाल हा निवृत्त होतोय, टेनिस खेळणं तो थांबवणार आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तो फक्त डेव्हिस कपची एक मॅच खेळणार आहे आणि त्याच्यानंतर तो निवृत्त होणार आहे. म्हणून मी थोडासा इमोशनल झालेलो आहे, भावनिक झालेलो आहे ते आणि त्याच्याविषयीच मी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. गेले कित्येक वर्ष मी बऱ्याच खेळांवरती प्रेम करत आलेलो आहे. तुम्हाला असं जर का वाटत असेल की Sunandan Lele म्हणजे क्रिकेट आहे, मान्य आहे, ते समीकरण मी नाकारत नाही, पण म्हणून मला बाकीचे खेळ आवडत नाहीत, कळत नाहीत किंवा मी खेळत नाही असं अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे. फुटबॉल मी खेळलेलो आहे, बॅडमिंटन मी खेळलेलो आहे, लंगडी खो खो वगैरे तर भरपूर शाळेमध्ये खेळलेलो आहे, डॉजबॉल खेळलेलो आहे, कॅरम मी अजूनही खेळतो, प्रेमाने खेळतो आणि गेले काही वर्ष फिटनेससाठी म्हणा, आनंदासाठी म्हणा, मी टेनिससुद्धा खेळतोय. आणि ते टेनिसचं प्रेम जे पूर्वी होतं ते आता थोडंसं अजून वाढलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही कुठलाही खेळ जर का स्वतः खेळला तर त्या खेळाचे बारकावे तुम्हाला कळतात आणि त्याच्याबरोबर त्या खेळात काय सोपं आणि काय अवघड या गोष्टीचा अंदाज तुम्हाला अजून चांगला येतो. गेले कित्येक वर्ष मी टेनिस अगदी फुल्ली एन्जॉय करत आलेलो आहे. माझे वडील आणि मी ज्या वेळेला भारतामध्ये मॅचेस दिसायला लागल्या, मग त्या दूरदर्शनवरती असू देत आणि नंतर ई एस पी एन चालू झालं तेव्हा असू देत, आम्ही अगदी जागून म्हणतात तसं किंवा टी व्हीला चिकटून बोर्ग मॅकॅन्ड्रोचे सामने पाहिलेले आहेत, जिमी कॉनर्सचे सामने पाहिले आहेत, पीट सॅम्प्रसला बघितलेलं आहे, जिम कुरिअरला पाहिलेलं आहे, स्टीफन एडबर्गला पाहिलेलं आहे, बोरिस बेकरला पाहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये दरवेळेला आपल्याला जे वाटतं की अरे बापरे, हे महान खेळाडू गेल्यानंतर काय होणार, आणि त्याच्यानंतर रॉजर फेडरर नावाच्या एका खेळाडूचा झालेला उदयही सुद्धा बघितलेला आहे. सुरुवातीपासनं या खेळाडूला बघितल्यानंतर देहभान हरपायला व्हायचं, कारण रॉजर फेडरर ज्या पद्धतीचं टेनिस खेळायचा त्याला तर मी जादूगारच म्हणेन, आणि त्याला खरा कठोर मुकाबला करायला लावणारा खेळाडू म्हणजे राफेल नदाल. एकीकडे रॉजर फेडरर जो स्वतः आहे म्हणलेला आहे की मी खेळताना सहजता दिसते, ही सहजता ही देवदत्त देणगीची नसते, ती सहजता असंख्य तास प्रॅक्टिस केल्याचा तो परिणाम दिसतो. त्यामुळे एकीकडे रॉजर फेडरर असा होता की त्याच्या प्रत्येक खेळामध्ये एक अक्षरशः काव्य दिसायचं टेनिसच्या कोर्टवरती, त्याच्या खेळामध्ये नजाकत दिसायची. आणि त्याच्या बाजूला दुसऱ्या बाजूला जेव्हा राफेल नदाल खेळताना दिसायचा तेव्हा तो कष्टकरी वाटायचा, प्रत्येक बॉलचा पाठलाग करणारा, प्रत्येक पॉईंट जिवंत ठेवण्यासाठी जीवापाड प्रयत्न करणारा, समोरच्याला प्रत्येक पॉईंट कमवायला लावणारा असा हा खेळाडू वाटायचा. या दोघांची रायव्हलरी बघता बघता टेनिसचं प्रेम अजून एका वेगळ्या उंचीवरती कधी गेलं हे आम्हाला कळलंच नाही. मी एकटा नाही आहे, मला माहिती आहे तुमच्यातले सुद्धा खूप जण या टेनिसच्या या दोन महान खेळाडूंच्या बाबतीत प्रेमात पडलेले असणार. एक काळ असा होता की रॉजर फेडरर आणि त्याच्याबरोबर राफेल नदाल आणि अजून दोन खेळाडू ज्याच्यामध्ये अँडी मरे सुद्धा होता आणि नोवाक जोकोविच होता, हे चार जणांनी अक्षरशः गारूड केलेलं होतं टेनिस जगतावरती. हे चार खेळाडू सातत्याने अप्रतिम टेनिसचं दर्शन आपल्याला घडवायचे. नुसत्या चार म्हणतात तसं की आपल्या ग्रँडस्लॅम स्पर्धा यांच्यापुरतं ते मर्यादित नव्हतं. कधी डेव्हिस कप असू देत, कधी लेव्हर कप असू देत, कधी कधी मायामी ओपन किंवा शांघाय ओपन किंवा इंग्लंडमध्ये होणाऱ्या स्पर्धा या बघत असताना टेनिसची एक वेगळी उंची बघायला मिळायची. रफेल नादालच्या बाबतीत एक गोष्ट नक्की वाटायची की हा खेळाडूचा खेळ हा फिजिकल आहे. फिजिकल म्हणजे कशा अर्थाने की तो प्रत्येक पॉईंट हा एक मॅच असल्यासारखी खेळायचा. एक पॉईंट खेळायचा, त्याच्यात सर्वस्व झोकून द्यायचा, तो पॉईंट मागं सोडायचा आणि पुढचा पॉईंट खेळायचा, जणू काही तो नवीन मॅचला सामोरा जातोय. हे खेळत ब बघत असताना कोर्टाच्या चारी बाजूमध्ये जेव्हा मारलेला बॉल जेव्हा वाटायचं की हा अगदी हक्काचा पॉईंट आहे समोरच्या खेळाडूसाठी, तिथे सुद्धा राफेल नदाल पोचायचा आणि तिथनं सुद्धा तो विनर मारायचा. आणि अजून एक गोष्ट त्याच्या खेळामध्ये कायमस्वरूपी बघायला मिळाली, ते म्हणजे तो नक्की समोरच्या खेळाडूला दोन बॉल एक्स्ट्रा मारायला, दोन शॉट एक्स्ट्रा मारायला लावायचा पॉईंट मिळवण्यासाठी. ह्याच्यामध्ये तुम्हाला पेशन्सचा अक्षरशः वाट लागायची समोरच्या खेळाडूची, रागराग व्हायचा त्याचा की हा बॉल त्यांनी परत जिवंत कसा केला, रिकवर कसा केला, परत तो नेटच्या ह्या बाजूला आला कसा आणि आपल्याला दोन शॉट एक्स्ट्रा मारायला लावले कसे. ह्या रागामध्ये कित्येक वेळेला समोरचे खेळाडू वैतागून बॉल नेटमध्ये किंवा बाहेर मारायचे. राफेल नदाल मात्र प्रत्येक पॉईंटला समोरच्या खेळाडूला इतका त्रास द्यायचा की ते बघताना अक्षरशः म्हणजे वेड लागायची वेळेची. त्याची खासियत ही अर्थातच रेड क्लेवरची होती. किती वर्ष आकडेवारीच्या बाबतीत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कमजोर आहे, कच्चा आहे, पण त्यांनी किती वर्ष फ्रेंच ओपनवरती राज्य गाजवलं. राफेल नदाल असू देत, नोवाक जोकोविच असू देत, अँडी मरे असू देत, यांच्यासारख्या खेळाडूंना सुद्धा रेड क्लेवरती फ्रेंच ओपनला रफेल नादालला हरवणं हे अवघड होऊन बसायचं, इम्पॉसिबल होऊन बसायचं. राज्य केलं त्यांनी, राज्य त्या रेड क्लेवरती तर त्यांनी राज्य केलं. खूप जणांना असं वाटलं होतं की हा क्लेचा प्लेअर आहे, याला विम्बल्डन जिंकता येणार नाही. तसं नाही, त्यांनी विम्बल्डनमध्ये सुद्धा करामत करून दाखवली, विम्बल्डन सुद्धा त्यांनी जिंकून दाखवलं. ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये ती दोन set down, match point down अशा परिस्थितीतनं त्यांनी ग्रँड स्लॅमची फायनल जिंकून दाखवलेली आहे. या सगळ्या गोष्टी बघत असताना ना असं वाटायचं की काय रूप हे आपल्याला टेनिसचं दाखवतात. आणि मगाशी जे म्हणलं की गेले कित्येक वर्ष मी स्वतः टेनिस खेळायला लागलेलो आहे, त्याचा एक आनंद वेगळा अशा करता की त्या खेळाचा आनंद हा अजून कळायला लागलेला आहे. काही काही शॉट्स राफेल नदाल किंवा रॉजर फेडरर सारखे खेळाडू हे खेळतात तेव्हा ते किती अवघड आहेत आणि किती सहजतेने ते एक्झिक्यूट करतात हे बघून त्यांच्याबद्दलचं प्रेम, त्यांच्याबद्दलची आपुलकी ही वेगळ्या लेवलला गेली. हा झाला एक मुद्दा. कारण असं आहे की जी मगाशी मी चार नावं घेतली, Roger Federer, Rafael Nadal, Novak जोकोविच, Andy Murray, ह्यांनी जणू काही मिल बाट के खाएंगे अशा पद्धतीचे ग्रँड स्लॅमची विजेतेपदं मिळवलेली आहेत. रॉजर फेडरर वेगळ्या लेवलला गेला, त्याला मिळालेलं प्रेम हे वेगळ्या लेवलवरती होतं. परंतु जेव्हा फेडरर आणि नदाल एकमेकांसमोर उभे राहायचे तेव्हा टेनिसवरती प्रेम करणारा जगातला प्रत्येक माणूस हा टी व्हीला चिकटलेला असायचा. त्यांची मॅच लाईव्ह बघण्याचा योगसुद्धा माझ्याकरता जमून आलेला आहे विम्बल्डनला. या सगळ्या गोष्टी एक टेनिस प्रेमी म्हणून, एक खेळप्रेमी म्हणून माझ्यासाठी अमूल्य ठेवा आहेत. हा झाला या ब्लॉकचा एक भाग. दुसरा ब्लॉकचा भाग जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकरता मी अजून थोडासा भावनिक झालेलो आहे. त्याचं कारण असं आहे, मी मगासपासून सांगतोय की रॉजर फेडरर, राफेल नदाल हे एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी. मैदानावरती, कोर्टवरती उचल उतरल्यानंतर कुणी कोणाला एक कणभर सुद्धा संधी द्यायची नाही अशा पद्धतीचा खेळ करायचा. एकमेकांवरती कुरघोडी करण्याकरता दोघंही जण अक्षरशः तुटून पडायचे. परंतु याच दोघांचं मैदानाबाहेरचं प्रेम, एकमेकांचा बद्दल असलेला आदर, माया, फ्रेंडशिप, मैत्री या सगळ्या गोष्टी बघून मी अजून त्या दोघांच्या प्रेमात पडलेलो आहे. कारण तुम्हाला आठवतंय ज्यावेळेला रॉजर फेडरर निवृत्त झाला लेव्हर कपमध्ये, त्यावेळेला सगळेजण खेळलेले होते आणि त्यावेळेला राफेल नदाल तो निवृत्त होत असताना लहान मुलासारखा हमसून हमसून रडलेला होता. इतकं प्रेम त्यांना दिसलेलं होतं. इतकंच नाही तर रफेल नदालनी मलोर्का जे त्याचं गाव आहे त्या गावी जेव्हा स्वतःची अकॅडमी, टेनिस अकॅडमी चालू केली, त्याच्या उद्घाटनाला सुद्धा त्यांनी रॉजर फेडररला बोलवलं होतं. रादर रॉजर फेडररनी स्वतःनी व्हॉलेंटिअर केलं होतं की तुझ्या अकॅडमीच्या उद्घाटनाला मीच येणार. आणि एअरपोर्टवरती जेव्हा प्रायव्हेट प्लेनमधनं रॉजर फेडरर उतरला मलोर्काला, त्यावेळेला विमानाच्या शेजारी अक्षरशः कार घेऊन उभा होता राफेल नदाल त्याला एस्कॉर्ट करायला. या सगळ्याच गोष्टी मला इतक्या आवडतात. मी इतका या दोघांच्या त्यामुळे आदरयुक्त प्रेमात पडलेलो आहे की मैदानावरती एकमेकांवरती तुटून पडणारे हे प्रतिस्पर्धी मैदानाच्या बाहेर किती सुंदर मैत्रीचं दर्शन घडवतात, किती खिलाडूपणाचं रे दर्शन घडवतात. याच्यातनं आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. त्याचं कारण आपण बरेचसे जण आपले जे प्रतिस्पर्धी असू देत, ते खेळातले असू देत, ते व्यवसायातले असू देत, ते नोकरीतले असू देत, ते नातेसंबंधातले असू देत, आपण ती प्रतिस ती स्पर्धा जी आहे, प्रतिस्पर्ध्याच्या बरोबर असलेली स्पर्धा आहे, ती वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा घेऊन येतो. आपण त्याला पाण्यामध्ये बघतो, आपण त्याच्याविषयी बाहेर सुद्धा खुन्नस काढायचा प्रयत्न करतो किंवा समोरचा वेडा माणूस आपल्यावरती ती खुन्नस काढत राहतो. राफेल नदाल, रॉजर फेडरर या दोघांनी असंख्य वर्ष मैदानावरती, कोर्टवरती एकमेकांवरती खरोखर म्हणजे स्पर्धा अशी काही दाखवली आणि मैदानाबाहेर त्यांनी जे मैत्रीचं रूप दाखवलं, मला ते टेनिस कोर्ट एवढंच महत्त्वाचं वाटतं. खूप काही शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडनं, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून फेडरर निवृत्त होऊन आता काही वर्ष झाली, त्याला मिळालेलं प्रेम, त्याला मिळालेला आदर हा वेगळा आहे. त्याचं कारण तो जादूगार होता. राफेल नदाल हा एका अर्थाने टेनिसचा कामगार होता, कष्टकरी कामगार होता, परंतु त्यांनी सुद्धा टेनिस जगतामध्ये जे काही कमावून दाखवलंय ते अद्भुत आहे, अद्भुत आहे. त्यामुळे एका अर्थाने एक पर्व संपत आलंय असं मला फिलिंग येत आहे. त्याचं कारण असं आहे की फेडरर निवृत्त झाला, आता रफा निव निवृत्त होतोय, त्यामुळे या दोन महान खेळाडूंना खेळताना बघायला मिळणार नाहीये, परंतु त्यांनी आपल्याला इतका काही आनंद, इतकं काही समाधान दिलेलं आहे आणि त्याच्याबरोबर जे लाईफ लेसन त्यांनी दिलेलं आहे की मैदानावरती स्पर्धा करा, मैदानाच्या बाहेर आल्यानंतर तुम्ही दिलखुलासपणे जगा, प्रतिस्पर्ध्यावरती कुरघोडी मैदानाबाहेर करायची गरज नाही, त्यांच्याविषयी वाईट बोलण्याची गरज नाही, तुम्ही ती मैत्री मैदानावरती आणू नका, मैदानाच्या बाहेर तुम्ही खुन्नस ठेवू नका. या गोष्टी खरंच आपल्याला सगळ्यांना शिकण्यासारख्या आहेत. म्हणून नदाल आणि फेडरर यांच्या मैत्रीला सलाम, त्यांच्या खेळाला सलाम. आणि आज राफेल नदाल हा शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, शेवटचे काही सामने तो खेळतोय, त्याचा आनंद आपण घेऊयात, परंतु त्यांच्या खेळाच्या बरोबर त्यांनी दाखवलेल्या या जीवनाविषयीच्या दुसऱ्या रूपाबद्दल सुद्धा आपण थोडीशी काही ना काहीतरी विचारपूर्वक कृती करूया, एवढाच माझा मुद्दा आहे. तुम्हाला कसा वाटला? फेडरर तुमचा फेवरेट होता का रफा तुमचा फेडरर होता फेवरेट होता? माझे दोघंही फेवरेट होते, कारण या दोघांच्या खेळामध्ये वैविध्य होतं. एक जादूगार होता, दुसरा कामगार. कामगार मी खो कमी अर्थाने म्हणत नाहीये, आदर मला त्या रफाबद्दलही तेवढाच आहे. त्याचं कारण असं आहे, कारण फेडररच्या खेळामध्ये सहजता दिसायची, याच्या खेळामध्ये कष्ट दिसायचे. त्याच्या पायाला मैदानावरती स्केटबोर्ड लावलेले आहे की काय अशी मला शंका यायची. इतका सहज तो इकडून तिकडं सहजी पोचायचा, इम्पॉसिबल बॉलसुद्धा घेऊन दाखवायचा, विनर तिथनं मारून दाखवायचा. कुठलाही खेळाडू स त्याच्या मॅचमध्ये कितीही पुढे असला तरी शेवटच्या बॉलपर्यंत, शेवटच्या पॉईंटपर्यंत हार न मानण्याची वृत्ती काय असते हे राफेल नदालकडनं शिकायला मिळालं. म्हणून एक पर्व आज संपतंय, मी थोडासा भावनिक झालोय. तुम्हाला सुद्धा या दोन खेळाडूंबद्दल काय वाटतं कॉमेंट पीसमध्ये नक्की लिहा. परंतु जसं फेडररला निवृत्त होत असताना सलाम ठोकासा वाटला तसा राफेल नदालला सुद्धा अगदी हृदयावरती हात ठेवून म्हणावंसं वाटतं, रफा किती आनंद दिलास तू आम्हाला. Bye bye.